निष्ठावंत नेतृत्वाच्या स्मृतिदिनानिमित्ताने निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या अभिवादनासाठी अलोट गर्दी. निलंगा. महाराष्ट्र राज्याचे निष्ठावंत नेतृत्व व महाराष्ट्राच्या राजकारणातील भीष्म पितामह तथा जलसिंचनाचे भाग्यविधाते माननीय मुख्यमंत्री स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या चौथ्या पुण्यस्मरणा दिनानिमित्ताने आज निलंग्यामध्ये दादाबाग समाधी स्थळावर व डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ अभिवादन करण्यासाठी हजारो नागरिकांनी व निष्ठावंत कार्यकर्त्यांनी दादासाहेबांच्या आठवणींना उजाळा देऊन विनम्र अभिवादन केले आहे. तर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आयोजित केलेल्या महाविकास आघाडी व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अभिवादन कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांनी विकासरत्न स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी केलेल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यापासून ते 2020 पर्यंत केलेल्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक विकासाबरोबर जलसिंचनासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याचा अनेकांनी उजाळा दिला आहे. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर, जिल्हाध्यक्ष श्री शैल्य उडगे, दूध महासंघाचे चेअरमॅन राजेंद्र सूर्यवंशी, तालुकाध्यक्ष विजयकुमार पाटील, ओबीसी जिल्हाध्यक्ष एकनाथ पाटील, माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष पंडितराव धुमाळ, जिल्हा परिषद सदस्य राम गायकवाड, जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र धुमाळ, माननीय नगराध्यक्ष सौ सुनीताताई चोपणे, अल्पसंख्याक सेलचे लाला पटेल, अपामी मंडळाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक दयानंद चोपणे, डीसीसीचे निवृत्त अधिकारी व्यंकटराव शिंदे, विलास मुगळे, उपाध्यक्ष सोनाजी कदम, शहराध्यक्ष अजित नाईकवाडे, सरपंच सेवा संघ जिल्हाध्यक्ष पंकज शेळके, माननीय नगरसेवक अशोक शेटकार, सामाजिक कार्यकर्ते रजनीकांत कांबळे, माननीय नगरसेवक प्रकाश बाचके, निलंगा विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमोल सोनकांबळे, ग्राहक सेलचे भरत बियाणी, लहुजी शक्ती सेनेचे गोविंद सूर्यवंशी, छावाचे दास साळुंके, शहराध्यक्ष मुजीब सौदागर, वीरभद्र आंग्रे, प्रमोद अग्रवाल, माधवराव पाटील, नागनाथ पाटील, माधवराव पौळ, सरपंच रमेश मोगरगे, बालाजी मोरे, जब्बार चाऊस, प्रमोद ढेरे, किरण बेवनाळे, अर्जुन जाधव, सोहेल सोहेल शेख, गोविंद धुमाळ, महेश चिरकाळे, पत्रकार मोहन क्षीरसागर, बबलू जाधव, तुषार सोमवंशी, दिनकर नितुरे, नागनाथ घोलप व तसेच निलंगा विधानसभा क्षेत्रातील निष्ठावंत पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.